नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मराठी इंडस्ट्रीत लग्नसराईला सुरुवात झाली आहे. अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने नुकतंच लग्न केलं. रेश्माच्या लग्नाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू असताना आणखीन एका टेलिव्हिजन अभिनेत्याने त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे. हा अभिनेता म्हणजे देवमाणूस मालिकेतील डॉक्टर म्हणजेच अभिनेता किरण गायकवाड याने प्रेमाची कबुली दिली. किरणने होणाऱ्या बायकोबरोबरचा फोटो शेअर करत चाहत्यांना सरप्राईज दिलं. किरणने खास पोस्ट देखील लिहिली. त्यांनी ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांनी या फोटोवर कमेंट्स करत त्याला शुभेच्छा दिल्या. पण ही वैष्णवी नक्की आहे तरी कोण? चला तर मग जाणून घेऊया. देवमाणूस मालिकेतून वैष्णवी प्रसिद्धीस आली. या मालिकेत तिने सोनाली उर्फ सोनू ही भूमिका साकारली होती. खरं तर तिची ही पहिलीच मालिका. वैष्णवी ही मूळची सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा शहरातील आहे. डी जे रुपारेल कॉलेजमधून तिने शिक्षण पूर्ण केले. वैष्णवीला नृत्य आणि अभिनय करायला आवडतो. अभिनेत्री काही सिरीज आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आली. तू चाल पुढे या मालिकेतही तिने प्रमुख भूमिका साकारली होती. तर बाबू चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. वैष्णवी तिच्या अभिनय आणि सौंदर्यामुळे वैष्णवी एक सोशल मीडिया स्टार बनली. किरणने त्याच्या प्रेमाची कबुली देत खास पोस्ट शेअर केली. त्याने तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायला ठरवलं आहे. मंत्रिमंडळातल्या बैठका होत राहतील, मंत्रिपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर, असं म्हणत त्याने प्रेमाची कबुली दिली. तर त्याची होणारी बायको वैष्णवी कल्याणकरनेही तू आणि तूच ही आनंदाची बातमी दिली आहे.